नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला ही सुरुवात होणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये फक्त ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार आहे याविषयी सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये आपल्याला सर्वाधिक पाऊस हा कोकण पट्ट्यात तर झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस आज आणि उद्या आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मात्र मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत होऊ शकतो, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज झालेला हा पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये कडक सूर्यदर्शन हे पाहायला मिळेल. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, फक्त कोकण पट्टा वगळता. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात आपल्याला रात्री फक्त ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस हा झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात ढगाळ वातावरण आज आपल्याला हे पाहायला मिळू शकतं. तसेच फक्त तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भात काही ठिकाणी हा होऊ शकतो, मात्र मोठा पाऊस कुठेही नाही. उद्यापासून आपण या ठिकाणी पाहू शकता 29 व 30 जुलै राज्यात पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. मोठा पाऊस कुठेही असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी एकदम हलका स्वरूपाचा पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा आता ओसरणार आहे. पुढील एक आठवडा म्हणजे उद्यापासून एक आठवडा राज्यात सूर्यदर्शन हे पाहायला मिळेल. त्यानंतर ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.